मतदारसंघाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला महाविकास आघाडीचे उमेदवार श्री रमेश कीर हे उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहेत. मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं निवडून त्यांना द्यावं अशा प्रकारचं आवाहन या पत्रकार परिषदेच्या वतीनं सर्व कोकणच्या पदवीधर मतदारांना या निमित्तानं करतो. आणि नक्कीच हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तनाची जी लाट आहे आलेली आहे आणि सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तांतर भविष्यामध्ये होणार आहे आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यामध्ये आपला एक आमदार कोकण पदवीधर मतदारसंघाचा हा त्या ठिकाणी मतदारांनी निवडून द्यावा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो. आणि याबाबत म्हणजे संपूर्ण या मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग असेल, रायगड, रत्नागिरी हा सगळ्या भागामध्ये अशाच पद्धतीनं जोरदार प्रचार उमेदवार रमेश कीरांचा त्या निमित्तानं सुरू आहे. आणि आम्ही जवळजवळ म्हणजे युवा सेना असेल, मोठं मतदारची नोंदणी या जिल्ह्यामध्ये सुशांत नाईक असतील, आमचे कुडाळचे युवा सेनेचे शिरसाट असतील, जवळजवळ मोठ्या मतदार हे त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि त्यामुळे आम्हाला विजयाची 100% खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये रमेश कीर हे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघात निवडून जातील.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.